तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलेलो आहे मी हाळद शिजवायला, कारण आज काय माझा मूड चालना आला, कारण माझ्या हाताला लागलेला आहे मार, मुक्का मार लागला थोडा, मुरपला समजा असाच. तर आता दवाखान्यात जाऊन पट्टी करून आलो आणि आता चालू आहे कुकरला पाणी भरणं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला दाखवतो टाकी कुकरची आणि पाणी कसं भरतात ते. कुकरमध्ये पाणी भरायलेले आहेत. आज माझा काय मूड चालला आला, कारण माझ्या हाताला लागलेला आहे मार, पट्टी करून आलो आता दवाखान्यात जाऊन, मुक्का मार लागलेला आहे. बारकू लाव बा तिथं दंडी लाव, पाणी भरून घेऊ ते एकदा, आदन यायला 1-1.5 घंटा लागते. तर पाणी भरल्यावर मित्रांनो आदन यायला 1-1.5 घंटा लागते याला. तर आज काय जास्त हाळद नाही, एकाच खळ्यावर 4-5 दिवस झालं गाडी चालू आहे. साधारणपणे 30 एक डब्याचं समजा माल आहे आज. आणि हे आहे शिजवलेली हळद, टोटल 250 डबे झालेले आहेत इकडे शिजवलेले. तर बघा पाणी कसं भरतात कुकरमध्ये. तर बल्ली मस्त आता बांधून घेतलेली आहे.
चला काय करा ते व्हिडिओ करा.
आताच नाही, नंतर काय टाइम भेटणार नाही आपल्याला 5 मिनिट पण, एकदा गाडी तपल्यावर.
आटे पाणी भरायला
दोनदा पाणी भरायला लागते आज. आज माल नाही ना जास्त, दुसऱ्या खळ्यावर जायला लागते. तर 40 एक डब्याचा माल आहे इथं.
चालू करा.
हे आहे कुकरची टाकी आणि हे आहे ज्यातून वाफ येते, या वाफवर हळद शिजते समजा. इकडे एक टाकी आहे, 2 टाक्या,
येतं लय ते ठीक कुकर होता.
30-40.
30 30 थोडंफार नव्हतं गाडी कोण नाही.
पाणी असंच नेवता, अर्ध नेवता. तर मित्रांनो यात मोठाली गाडी जे माल तिकडे नेऊन टाकायचा जडच्या जडात. इकडे बंडा टाकलेले. तर अशा बल्ल्या आतरत आणलेल्या आहेत. इथं एक सपोर्ट त्याला दिलेला आहे वरी उचलायसाठी. बारकुरी कॅप लाव
नऊ.
नव का. आणि डायरेक्ट बली उपसून दिलेली आहे कुकरच्या पाईपामध्ये. पलाट्या दूरच्या दुराता मात्र पलाट्या.
आता वाल चालू कर पाय, वाल चालू कर पाय, वाल वाल वालवर पाणी आहे का पाय.
तर असं टायरापाशी पाणी समजा सांडू द्या बनत नाही, नाहीतर गाडी फसून बसती. त्याच्यात पूर्ण पाणी असते, लोड जास्त राहते गाडीवर.
वालचा जराशीच वर कर करायचं काम.
आणि दाना पाणी एक रुपयात भरा म्हणा.
वाल चालू कर पाय, आहे ना रे प्रेशर वालचं
आयले रे.
आहे आहे.
तर आज आम्हाला अर्धीच गाडी भरायची आहे, कारण माल नाही जास्त आज.
वालन काय
चला तर मित्रांनो, बाय लागतं आम्ही आमच्या कामाला आता.
पाणी.
व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घागर भरून आणा म्हणजे रिकामी घागर नाही लोट ना का पलाट्या तरी आणून टाक मग जराशी. हा, यूट्यूबला टाकून ना व्हिडिओ.